नमस्कार युट्यूब फॅमिली, तुमच्या शेतजमिनीवर बळजबरीने ताबा मिळवला जातोय का? यावर कायदेशीर मार्ग काय? तर आजच्या व्हिडिओद्वारे आपण या संदर्भातील संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. जर तुम्हाला रिअल इस्टेट व्यवहारांबद्दल संपूर्ण माहिती हवी असेल तर आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओ अपडेट्स मिळवा. सबस्क्राईब करा आणि तुमच्या रिअल इस्टेट नॉलेजमध्ये भर घाला. जमीन आणि त्या संदर्भातील वाद असं एकमेकांचे घट्ट नाते झालं आहे. त्या संदर्भातील अनेक प्रकरणे न्यायालयांमध्ये वर्षानुवर्षे प्रलंबित आहेत. विशेषतः अतिक्रमणाच्या तक्रारी, जसे की शेजारी बांध टाकणे, जमिनीवर जबरदस्तीने ताबा घेणे, या प्रकरणांचे प्रमाण वाढले आहे. शेतकऱ्यांच्या बाबतीत तर ही समस्या अधिक तीव्र आहे. जर आपल्याला आपल्या मालकीच्या शेतजमिनीवर शेजारी कोणी अतिक्रमण करत असल्याचे लक्षात आले तर वेळ न दडवता त्वरित आक्षेप नोंदवणे अत्यंत आवश्यक आहे. सुरुवातीला दुर्लक्ष केल्यास नंतर न्याय मिळवणे कठीण होते. मग आता यातून मार्ग कसा काढायचा हेच आपण आजच्या या व्हिडिओद्वारे जाणून घेणार आहोत. अतिक्रमणाची तक्रार कशी करावी? तर आपल्या गटाच्या जमीन नोंदणी संदर्भातील कागदपत्रांच्या आधारे अतिक्रमणाची तक्रार लेखी स्वरूपात करावी. तक्रारीची एक प्रत तक्रार क्रमांकासह स्वतःजवळ ठेवा, हे भविष्यात उपयुक्त ठरते. तक्रार स्थानिक पोलीस स्टेशनमध्ये दिली जाऊ शकते, परंतु पोलिसांकडे तक्रार देण्याची इच्छा नसेल तर दिवाणी न्यायालयात मनाई हुकूम मिळवण्यासाठी दावा कर, दाखल करता येतो. मनाई हुकूम म्हणजे एखाद्या व्यक्ती किंवा संस्थेला विशिष्ट कृती करण्यास बंदी घालणारा न्यायालयीन आदेश. यामुळे संबंधित व्यक्तीला त्या कृत्यापासून रोखता येतो. मनाई हुकुमाचे प्रकार काय आहेत? तर तात्पुरता मनाई हुकूम हे एका कालावधीसाठी लागू असतो. कायमस्वरूपी मनाई हुकूम हे अंतिम निर्णयानंतर लागू होणारा असतो. प्रतिबंधात्मक व अंतरिम हुकूम की जे तातडीने दिला जाणारा आदेश. अनिवार्य मनाई हुकूम जे एखादी कृती करण्यासाठी जबाबदार धरणारा आदेश. न्यायालय या प्रकारांवर सखोल सुनावणी करून निर्णय देते. जर कुणी हा आदेश पाळला नाही तर त्याला आर्थिक दंड आणि तुरुंगवास दोन्ही होऊ शकतात. दरम्यान शेतकऱ्यांनी किंवा मालकांनी जमिनीशी संबंधित कोणतीही शंका वा अडचण निर्माण झाल्यास तात्काळ कायदेशीर सल्ला घ्यावा आणि तक्रार प्रक्रियेला विलंब करू नये. यामुळे भविष्यातील गुंतागुंत टाळता येईल.